नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत शेवगाच्या शेंगेपासून ग्रेव्ही कशी बनवायची. आपण भाजी तर नेहमीच बनवतो, पण आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगेची ग्रेव्ही. तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेले आहेत तीन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत कोवळ्या. हे असे कट करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि वरची थोडेसे साल काढलेले आहे, नाही काढले तरी चालेल. आणि मग मी हे उकळून घेणार आहे. थोडेसे उकळल्या तर आपल्या ग्रेव्ही चांगली होते. आणि मग इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी टाकणार आहे थोडेसे शेंगदाणे. शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत थोडंसं हलकंसं मंद आचेवर. आणि मग ह्याच्यामध्ये आपण सुकं खोबरं टाकणार आहोत थोडासा. सुकं खोबरं पण आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी किती थोडं थोडं घेतलेलं आहे, तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला तीन शेंगांसाठी. आणि मग आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत एक चम्मच तीळ. आणि मग ह्याच्यामध्ये टाकू एक चम्मच खसखस. हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे, जास्त जळून द्यायचं नाही आहे आपल्याला. थोडंसं लालसर होत आलं की मग आपण हे काढून घेणार आहोत. थोडं वेळ थंड करायला ठेवूया, वेगळ्या डिशमध्ये काढून मग थंड करायला थोडा वेळ ठेवूया. थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सर ग्राइंडमध्ये काढून घेणार आहोत. आणि मग ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत अद्रक टाकणार आहोत, एक इंच पीस घेतलेला आहे मी. आणि लसणाच्या तीन चार पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे प्रॉपर पेस्ट होईल एवढं पाणी टाकायचं आहे. हे बघा, अशी बारीक पेस्ट झाली पाहिजे, अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर चला आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे. नंतर आपल्याला एक हाफ टेबलस्पून जिरं टाकायचं आहे. कढीपत्ता टाकूया याच्यामध्ये, हलवून घेऊया आपण प्रॉपरली. आणि मग ह्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे, मीडियम साईजचा एकच कांदा घेतलेला आहे. लालसर होईपर्यंत आपल्याला हे थोडं हलवून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये आपण थोडासा लालसर झाला कांदा की मग ह्याच्यामध्ये टमॅटो टाकणार आहोत. टमॅटो पण आपल्याला मीडियम साईजचा एकच घ्यायचा आहे. हे व्यवस्थित शिजून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत हे पटकन कांदा आणि टमॅटो शिजण्यासाठी. मीठ टाकलं की कांदा टमॅटो पटकन शिजला जातो, जास्त वेळ जात नाही. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे.
हलवून घेणार आहोत. आता इथे आपलं टोमॅटो आणि कांदा पण शिजलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळे मसाले टाकायचे आहेत. मसाले जसे की दीड चमच मी लाल तिखट घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, एक चम्मच धणा पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला आणि हाफ चम्मच हळद पावडर. आता हे सगळं ह्याच्यात टाकून आपल्याला व्यवस्थित एक एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मग ह्याच्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली ती टाकायची आहे, ॲड करायची आहे ह्याच्यामध्ये. आणि ते म ग्राइंडमध्ये आपण पेस्ट बनवली त्या त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे, जेणेकरून ते मिक्सरचं भांड्याचं सगळं मसाला त्याच्यामध्ये निघून जाईल पाण्यामध्ये. आणि मग तो पाणी आपल्या याच्यामध्ये ॲड करून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित चम्मचने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला कच्चा राहू नये किंवा हे पेस्ट जे आपण बनवू ती कच्ची राहू नये. आता हे आपण झाकण लावून पाच मिनटासाठी ठेवणार आहोत ऑइलवरती येईपर्यंत. आता पाच मिनटं झाली आहे, तुम्ही पाहू शकता ऑइल आलेला आहे वरती आपला. आता हे थोडंसं हलवून घेऊया मसाला आणि मग आपण ह्याच्यामध्ये प्रॉपरली हलवल्यानंतर मसाला चिटकलेला असतो कधीकधी, ते मग आपण हलवून मग याच्यामध्ये आपल्या ज्या उकळलेल्या शेंगा आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे हे बघा. आणि मग ह्याच्यामध्ये आपण जो पाणी उकळलेला होता ना शेंगा ठेवलेला, तोच पाणी ह्याच्यामध्ये थोडंसं तो ॲड करणार आहोत. दुसरं पाणी टाकायची गरज नाही, तोच पाणी ॲड केला तरी चालेल, म्हणजे तो चव अजून वाढते त्याने. हलवून घेऊया आपण शेंगा व्यवस्थित. आणि आता हे आपण पाच मिनिटासाठी अजून झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थित मसाला वगैरे शेंगा आपल्या एकजीव होतील आणि व्यवस्थित शिजल्या जातील. आता हे झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वरून कोथिंबीर स्प्रेड करणार आहोत, एखादी मिरची टाकणार आहोत. आता इथे आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे सर्व करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपण हे ऑफिसला टिफिनला पण घेऊन जाऊ शकतो. आणि आतापर्यंत जर का माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढच्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत भेटतील आणि शेअर करा. मंडळी, आत्तापर्यंत माझा व्हिडिओ पाहण्यासाठी thank you, bye bye, take care.